Hello, hi and welcome. Mission Navodayमध्ये पुन्हा सर्वांचे ह्या ठिकाणी स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत आपण अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे भिन्न. आता भिन्न म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी आपण काही प्रश्न बघणार आहोत, त्याच्यासाठी थोडीशी माहिती तुम्हाला सांगून देतो. या ठिकाणी अपूर्णांकामध्ये बेरीज वजाबाकी करत असताना त्याचा अंश जो आहे त्या अंशांचीच बेरीज वजाबाकी होते, छेदांची बेरीज वजाबाकी होत नाही. जो आपले डिनोमिनेटर्स असतात फक्त एवढंच असतं की ते इक्वल पाहिजे आहेत. डिनोमिनेटर म्हणजे काय, त्याचा छेद, छेद कसा पाहिजे, समान पाहिजे आहे त्याचा. आणि आपल्याला अंश आणि छेद अंशांचीच फक्त बेरीज आणि वजाबाकी करायची आहे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी जो वरचा भाग असतो त्याला म्हणतो आपण अंश म्हणतो आणि जो खालचा भाग असतो त्याला म्हणतो आपण छेद म्हणतो. ठीक आहे. अपूर्णांकांच्या वरच्या भागाला आपण म्हणतो अंश आणि खालच्या भागाला म्हणतो छेद. क्लिअर. समजा आपण या ठिकाणी लिहिलं 3/5, म्हणजे हा झाला 3 अंश झाला, 5 झाला हा या ठिकाणी छेद झाला. ठीक. आता इंग्रजीमध्ये काय म्हणतात, याला म्हणतो आपण न्यूमेरेटर, न्यूमेरेटर्स, आणि याला म्हणतो आपण डिनॉमिनेटर, डिनॉमिनेटर. आता हिंदीमध्ये काय म्हणतात, हिंदीमध्ये म्हणतात याला हर, याला काय म्हणतो आपण, हर म्हणतो आपण इकडे, आणि याला म्हणतो आपण अंश. चला, ही झाली आपली थोडक्यामध्ये माहिती झाली, बरोबर आहे. एक प्रायमरी आपली माहिती झाली ह्या ठिकाणी. आता हा जो भाग असतो खालच्यावाला भाग, जो आपण ज्याला छेद म्हणतो, ज्याला आपण न्यूमरेटर म्हणतो, ज्याला आपण हर म्हणतो, तो काय म्हणतो, टोटल इक्वल पार्ट. तो असतो total equal part, total equal part. ठीक आहे. हे आपल्याला दर्शवतात आपल्याला समान भाग, समान भाग, समान भाग आपल्याला हे दर्शवतात. कोण, खालचा छेद, छेद म्हणजे काय, समान, वस्तूचे किती समान भाग झालेले आहेत. ओके, म्हणजे कोण हा दर्शवतो छेद. एवढं आपल्या लक्षात आला. मग बेरीज वजाबाकी कोणाची करायची, जो आपला अंश असतो, अंश, अंशांचीच फक्त बेरीज होते आणि वजाबाकी होते, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. ठीक आहे. ओके, जो न्यूमरेटर असतो त्या न्यूमरेटरचं ॲडिशन सबट्रॅक्शन, पण कधी, कोणत्या कंडिशनमध्ये, कोणत्या कंडिशनमध्ये होते, जेव्हा आपला हा डिनोमिनेटर, जेव्हा आपला हा छेद, छेद कसा असायला पाहिजे, समान असायला पाहिजे. हा जर समान नसेल तर आपण बेरीज आणि वजाबाकी करू शकणार नाही. त्यासाठी आपल्याला मग छेद समान नसेल तर छेद आपल्याला करावा लागेल, ही या ठिकाणी कंडिशन आहे. ओके, आता गुणाकार कोणाचा करायचा, तर गुणाकारासाठी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये माहिती की आपण फक्त अंशांचा गुणाकार ह्या ठिकाणी करू शकतो. ओके, हा गुणाकार आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे ह्या ठिकाणी. आणि छेद जो असतो ह्या छेदांचा गुणाकार होतो, छेदांचा गुणाकार छेदांसोबत, म्हणजे कसं, ह्या ठिकाणी जसं अंश असेल दुसरा एक, ह्या ठिकाणी छेद असेल, ह्या दोघांचा गुणाकार होणार. Okay, right.
ह्या दोघांचा आपण गुणाकार करू शकतो, छेदांचा गुणाकार करू शकतो. ओके, यांचा गुणाकार होणार नाही. मग यांचा काय होईल? यांचा होतो क्रॉस डिव्हिजन, यांचा होतो क्रॉस डिव्हिजन होते, अशा पद्धतीचा डिव्हिजन होणार. ओके, ह्या पद्धतीचा भागाकार होईल आणि ह्या पद्धतीचा भागाकार होईल क्रॉस. म्हणजे एक थोडक्यात एक उदाहरण घ्यायचं असलं तर बघा, मी ह्या ठिकाणी तुम्हाला बेसिक काही गोष्टी ह्या ठिकाणी क्लिअर करून देत आहे. पूर्ण बेसिक तर नाही, पण एक महत्त्वाचा बेसिक काय काय शिकलो आपण ह्या ठिकाणी की बेरीज वजाबाकी करत असताना फक्त आपल्याला अंशांची बेरीज करायची आहे, छेदांची नाही, छेद समान असायला हवे. ज्याला क्लिअर, दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या. गुणाकार कोणाचा करायचा आहे? गुणाकार म्हणजे आपला <clears throat> multiplication, फक्त अंशांचा. एक छोटासा उदाहरण घेऊ आपण ह्या ठिकाणी, 2/3 इंटू 4 अपॉन ह्या ठिकाणी घेतलं मी 5. ओके, मग आपल्याला गुणाकार करायचा आहे, तर ह्या ठिकाणी गुणाकार करायचे असले तर काय करू आपण? फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी अंशांचा गुणाकार करू आणि छेदांचा गुणाकार करू, राईट. ह्या ठिकाणी आपण 4 2 जा 8 घेऊ, 5 3 15 घेऊ या ठिकाणी. हा झाला आपला गुणाकार. आणि भागाकार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, जर भागाकार असेल तर काय करायचं? तर भागाकार समजा असेल अशा पद्धतीनं, तर दुसरा जो असतो आपला अपूर्णांक सेकंड फ्रॅक्शन, त्याला म्हणतो आपण मल्टिप्लिकेटिव्ह इनवर्स करायचं त्याला. ओके, म्हणजे गुणाकार व्यस्त करायचा आहे आपल्याला. म्हणजे 2/3 जे असेल आपला, ठीक आहे, ॲज it is राहील तो, आणि सेकंडवाला जो फ्रॅक्शन्स राहील त्याला करू आपण 5/4. ओके, राईट. म्हणजे हा झाला आपला 5 वरत जाणार आहे आणि 4 खाली येणार आहे. ठीक आहे, त्याला उलटं करायचं आहे, त्याला म्हणतो आपण मल्टिप्लिकेटिव्ह इनवर्स, गुणाकार व्यस्त म्हणतो आपण त्याला, म्हणतो आपण गुणाकार व्यस्त असं नाव असतं त्याला. ओके, ठीक. आता आपण चार गोष्टी शिकलो ह्या ठिकाणी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, राईट. गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी काय करायचं असते? अंशांची बेरीज वजाबाकी करायची असते, छेद समान असायला पाहिजे, राईट. दुसरी गोष्ट, गुणाकारामध्ये काय करायचं? फक्त आपल्याला अंशांचा गुणाकार करायचा आहे, छेदांचा गुणाकार करायचा आहे. ठीक, आपण अंश आणि छेदांचा गुणाकार करायचं नाही. मग ह्या कंडिशनमध्ये जर त्याला डिवाइड होत असेल तर आपण त्याला क्रॉस डिव्हिजन करायचं, क्रॉस मल्टिप्लिकेशन नाही. ओके, then आपण चौथी गोष्ट शिकली ह्या ठिकाणी की भागाकार जर असेल तर भागाकारामध्ये दुसरा जो फ्रॅक्शन असतो तो दुसऱ्या फ्रॅक्शनला काय करायचं आपण? गुणाकार व्यस्त करायचा आणि मग काय करू आपण याचा ह्या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. मित्रांनो, एक गोष्ट ह्या ठिकाणी लक्षात घ्या आता की आपल्याकडे जो 2 आहे त्या 2च्या टेबलमध्ये 4 येत आहे, राईट, बरोबर आहे. तर क्रॉस डिव्हिजन करू शकतो, 2 1 जा 2, 2 4, 2 2 जा 4, म्हणजे ह्या ठिकाणी माझं उत्तर आलेलं आहे 5 1 जा 5, 3 2 जा 6, बरोबर. हा माझा योग्य उत्तर ह्या ठिकाणी असणार आहे, राईट. तर आपण ह्या ठिकाणी आता आपले प्रश्नाकडे वळूया, राईट. तर आपला प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय म्हणतोय प्रश्न, 3/11, बरोबर आहे. 3/11, 4/11, 4/11 मायनस 5/11, ओके, गुणिला 7/11 मायनस 6/11. ओके, हा असा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा की जो छेद आहे तो छेद कसा आहे या ठिकाणी समान आहे. समान आहे म्हणजे आपल्याला अधिकार आहे कोणासाठी की ज्याचा अंश जो आहे तो अंशांची आपण बेरीज वजाबाकी करू शकतो, राईट. आता ह्या ठिकाणी ह्या दोघांची बेरीज करूया आपण. 4 5 6 7, 7/11. आता ह्या ठिकाणी मायनस आहे 5, ओके, ठीक आहे, गुणिला 7मधून 6 गेला रे 1, 1/11 आले. ओके, एवढं आलं लक्षात आपल्या. Then आता 5मधून 6, 7मधून 5 गेले, 5 6 7 किती राहिले ह्या ठिकाणी 2, आणि हे ह्या ठिकाणी 11 गुणिला 1/11. ओके, आता बघा 2 गुणिला 1 काय होते 2, आणि 11 गुणिला 11 म्हणजे काय होईल 121. 11चा हा काय आहे वर्ग आहे. मग 2 छेद 121 असा कुठं आपल्याकडे उत्तर आहे का? होय आहे. तो म्हणजे कुठं आहे सीमध्ये. C is the right answer. Okay, चला पुढचा प्रश्न घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न ह्या ठिकाणी वळूया आपण, ठीक आहे. पुढच्या प्रश्नाकडे घेऊ आपण. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी एकदम मस्त प्रश्न आहे, सोपं प्रश्न आहे. ह्या ठिकाणी 1 छेद एक पूर्णांक एक पूर्ण संख्या आहे, हां, this is the whole number, -1 plus 7/24. Okay, आता बघा यांची वजाबाकी बेरीज होईल का? होईल, पण कोणत्या कंडिशनमध्ये? जेव्हा यांचं छेद जो असेल समान असेल तर. पण तसं जर नसेल तर होणार नाही. पण आता बघा होते काय तर, आता बघा ह्या ठिकाणी मिश्र पूर्णांक आहे. मिश्र म्हणजे काय, ह्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. ओके, ह्या ठिकाणी आहे हा म्हणजे पूर्ण संख्या, this is the whole number and हा दिस is the काय हा आहे आपला प्रॉपर फ्रॅक्शन, ठीक आहे, हा आहे प्रॉपर फ्रॅक्शन आहे ह्या ठिकाणी. ओके, म्हणजे काय झालं 24 मोठे आहेत आणि त्याच्यापैकी एक असं. आता ह्या ठिकाणी काय करायचं आपल्याला 24 गुणिला 1 करायचं आहे, अधिक 1 करायचं आहे आपल्याला, ठीक आहे. ओके, त्याच्यानंतर 1, एकच्या खाली काहीच नाही आहे, मग याला सोडायचं नाही, असा अर्थ पकडायचा की एकच्या खाली 1 आहे, तो कसा अदृश्य रूपामध्ये आहे. ओके, प्लस करायचं 7/24, ठीक आहे. आता बघा ह्या ठिकाणी 24 एक 24 नाही 1 25 होतात, बरोबर, राईट. 25 झाले आपले ह्या ठिकाणी, 25 छेद 24 मायनस ह्या ठिकाणी बघा 1 छेद 1 अधिक 7 छेद 24, 7 छेद 24.
त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी जो आपल्याकडे 1 आहे, ओके राईट, पण ह्याचा जो आहे छेद जो आहे तो 1 आहे, बरोबर आहे की नाही, 1 छेद 1. पण आपल्याकडे आता बघा 24 1 आणि 24 म्हणजे छेद समान नाही. आता आपल्याला 1ला 24मध्ये कन्वर्ट करावं लागेल, राईट. आता 1ला 24मध्ये कन्वर्ट करू तर आपण काय करू, ह्या ठिकाणी 24ने याला गुणाकार करून देऊ, बोथ साईड वर खाली दोन्ही ठिकाणी सारख्याच संख्येने करणार आपण. ओके, मग 25 आणि ह्या ठिकाणी 24 मायनस 24, इकडे पुन्हा 24, 24 1 24, 24 1 24 अधिक 7 छेद 24, एवढं आलं लक्षात तुमच्या. चला आता काय करू आपण, 25मधून 24 कमी करणार आहोत. 25मधून 24 कमी केले तर किती राहणार आहेत रे, 1, 1 छेद किती झाले 24. यांची बेरीज होत नाही, यांची बेरीज होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं आपल्याला. प्लस 7/24 24. आता किती आले ह्या ठिकाणी, 7 आणि 1 किती झाले 8, 8 छेद 24. आता 8 छेद 24 आहेत का? 24 1 24. हो, आता म्हणाल सर इथं तर 8 छेद 24 तर कुठेच नाही आहे, मग आपलं उत्तर चुकीचं आहे का? नाही नाही नाही, चुकीचं नाही आहे. ह्या ठिकाणी 8 समज आपली काय आहे, ही आहे समसंख्या आणि ही सुद्धा समसंख्या आहे. म्हणजे याचा अर्थ बघा 8 आणि 24 ह्या दोन्ही संख्येला आपण भाग देऊ शकतो, या राईट. ओके, मग कोणत्या संख्येने भाग देऊ शकतो आपण? <clears throat> चला ह्या दोघांना आपण भाग देऊया, ठीक आहे. बे चौ आठ, बे चौ आठ आणि इकडे किती राहिले 12. आता पुन्हा याला कमी करू शकतो आपण 8. अरे 8च्या पाड्यामध्ये दोन्ही येते यार, मग एवढं कशाला मेहनत करू आपण. चला 8च्या पाड्यामध्ये दोन्ही येऊन राहिलं, 8 1 8, 8 3 24, येस राईट, 1/3. मग 1/3 आपलं उत्तर आलेलं आहे. कुठं आहे हा? बीमध्ये आलेला आहे, बरोबर आहे की नाही? तर अशा पद्धतीचा हा एक प्रश्न झाला. <clears throat> चला पुढच्या प्रश्नाकडे घेऊया आपण. तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न या पद्धतीनं आहे. काय म्हणतो प्रश्न बघा, प्रश्नच बघू आपण पहिला. काय म्हणतो प्रश्न, 1.11/12 गुणिला 7/12 वजा 1 पूर्ण संख्या 7/12, 1.7/12 गुणिला 5/12. ओके, काय माहिती आहे का ह्या ठिकाणी हा संमिश्र अपूर्णांक आहे. संमिश्र म्हणजे काय, पूर्ण संख्या आणि ही आहे आपली अपूर्णांक. ओके, दोघांच्या काय आहे मिश्रण, म्हणजे काय झालं संमिश्र संख्या झाली या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी आपण काय करणार याला 12 1 12, ओके 12 1 12 याला गुणाकार करायचा याचा, अधिक 11 ओके, एवढं आलं लक्षात. मग 7/12 वजा ह्या ठिकाणी मग काय करू आपण, गुणाकार करू. 12 1 12 अधिक 7, ठीक आहे, 12 गुणिला 5/12. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे, ओके. पुढचं आता काय करू आपण, यांची बेरीज करू. 2 आणि 1 3, 1 अधिक 1 2, किती झाले हे 23/12 गुणिला 7/12 मायनस, आता यांच्या बेरीज करा यांची, 7 8 9 19/12 गुणिला 5 छेद किती आले 12. ओके, ठीक आहे, खूप सुंदर, तुमचाही रिस्पॉन्स चांगला आहे, आनंद वाटला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, आता बॉडोमासचा यूज करायचा ह्या ठिकाणी. बॉडोमास म्हणजे काय माहिती आहे का, कंचे भागो बेव. ओके, आता एक असं करणार नाही की आपण याचा वजाबाकी करणार नाही. आता सगळ्यात आधी काय करू, यांचा गुणाकार आपल्याला निपटवून टाकू त्याचा. ओके, आता गुणाकार करायचा आहे. अरे यार, मग आता कसं 12 इकडे 12 इकडे, आता यांचा काय करायचं, गुणाकार करावा लागेल. का बरं गुणाकार करावा लागत आहे माहिती आहे का? कारण की ही मूळ संख्या आहे, राईट. मूळ संख्या आहे, ही सुद्धा मूळ संख्या आहे, ही सुद्धा मूळ संख्या आहे, याचा भाग असं जात नाही आहे, असं पण याला आपण कट करू शकत नाही. आता याला आपल्याला करावं लागेल, मजबुरी आहे, काय करणार आपण. ओके, मग हा काही किती होईल, एक 12चा वर्ग, 12चा वर्ग किती होतो, 12 गुणिला जर 12 वर्ग म्हणजे काय, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणाकार करणे. ओके, याचे किती येतो 144. 12चा वर्ग किती 144. ठीक आहे, करून बघा, नाही तर 12 दोन्ही 24 4, हातचे किती आले 2, 12 1 12, किती आले 144. म्हणजे इथं आपल्याला 144 लिहावंच लागेल, म्हणजे इथं आपल्याला 144 लिहावंच लागेल. लिखना पडेगा भाई, क्या करेंगे अब. आता यांच्या गुणाकार करून घेऊ आपण. चल ठीक आहे, 7 तिरी 21च्या 1, हातचे किती आले रे 2, 7 दोन्ही 14, 14 4 5 6, 161. ठीक, ओके. 5 9 45चे 5, हातचे आले 4, 5 1 5 आणि 4 9, 95. ओके, आता एवढं झालं, ठीक आहे. आता आपण काय करू, एक काम करू आपण ह्या ठिकाणी यांची वजाबाकी करू, राईट. चला 161 मायनस काय करू, 95 आपण मायनस करू. 11तून 6 गेले, राहिले किती रे बाबा 6, 6 आणि 5 11. हातच्या इथे 1 येऊन देऊ, कारण की आपण 1ला काय म्हटलेलं आहे, 11 म्हटलेलं आहे. ओके, ठीक आहे. 16तून 10 गेले, हे झाले 16, 16तून 10 गेले किती राहिला 6. ठीक, 16तून 10 गेले 6, राईट ना. ओके, त्याच्यानंतर आपण 66 अपॉन 144, 66 अपॉन 144. चला इथं जागा आहे तर इथे येऊ शकतो, चला इथे काही प्रॉब्लेम नाही आहे. आता 66 काही आहे माहिती आहे का, 66 आहे आपली समसंख्या आणि 144 सुद्धा काही आहे समसंख्या आहे, तर टेन्शन काही घ्यायचं नाही, आरामात होईल. बघा या ठिकाणी 11 लिहिलेलं आहेत. ओके, इथे 11 लिहिलेलं आहेत, म्हणजे कुछ तो गडबड आहे दया, बरोबर आहे. म्हणजे 11च्या पाड्यामध्ये आपले 66 येतात.
ओके, ठीक आहे, होऊ शकते बरं. यस, आता बघा 11 सख 66 किंवा 6 साईन 6च्या पाड्यामध्ये 11 येतात. ओके ओके, ठीक आहे, 11, ठीक आहे, 6 1 6, 6 1 6. आता ह्या ठिकाणी याला कट करू आपण. आता खरंच 144ला भाग जाते का 6नी? 4 आणि 4 8 आणि 1 9, 4 आणि 4 8 आणि 1 9, म्हणजे काय झालं या ठिकाणी? त्याचा अर्थ असा आहे की 9 ही संख्या 3च्या पाड्यामध्ये येते. ओके, आणि ही समसंख्या आहे. ज्या संख्येला 2च्या दोन्ही आणि 3नी भाग जाते, म्हणजे काय, जी समसंख्या 3ने भाग जाते त्या संख्येला 6नी सुद्धा भाग जातो, म्हणजे याचा अर्थ 6नी भाग जाणार आहे. ठीक आहे, साइन दुने 12. ओके, किती आले? 2, म्हणजे किती आले? 4. साइन चो 24, म्हणजे किती आले आपले ह्या ठिकाणी? ते आले मित्रा किती आले रे? 11/24, 11/24. यस, वाव, क्या बात है. आपला आला उत्तर 11/24, हाच आपला उत्तर आहे बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न या पद्धतीचा. ओके, चला काय म्हणतोय? 4 पूर्णसंख्या 1/2 अधिक 2 पूर्णसंख्या 1/2. ओके, 4 1/2 मायनस 2 1/2. चला काय म्हणतो या ठिकाणी नियम काय आपला? यांचा करायचा गुणाकार, याची करायची बेरीज, याचा करायचा गुणाकार, याची करायची बेरीज, याचा करायचा गुणाकार. ओके, यांची बेरीज, यांचा गुणाकार आणि याची बेरीज. ओके, दोघांचा गुणाकार. काय म्हणते गुणाकार? 4 दुने 8, 8 आणि 1 9. आलं लक्षात? थोडंसं मी काय केलं, चेंज केलं. आता याला पूर्ण डिटेल्स असं लिहिलं नाही आहे, 2 गुणिला 4 गुणिला 2 अधिक 1 असं लिहिलेलं नाही. मी थोडा याला चेंज केला. चेंज केला म्हणजे काय केलं, थोडासा याला शॉर्टमध्ये केला मी. शॉर्टमध्ये काय म्हणजे आपली जी क्रिया आहे ती क्रिया आपण मनातल्या मनात करायची. बे चौ 8, 8 अधिक 1 9. ओके, म्हणजे काय होईल याच्यानं थोडंसं आपल्या वेळेची बचत होईल, थोडीशी बचत होईल आपली. पण थोडा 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 वेळ प्रत्येक प्रश्नामध्ये दिला तर मग आपली बरीचशी वेळाची बचत होऊन जातो. ओके, या ठिकाणी येईल बे दुनी 4 आणि 1 5. आलं लक्षात कसं लिहिले 5? ब्रॅकेट पूर्ण, नाही तर भटकून जाऊ आपण. ब्रॅकेटला म्हणजे काय असते कंचू भाग वेवमध्ये म्हणजे बॉडोमासमध्ये पहिले ब्रॅकेटच सॉल्व करावं लागते. 4 दुनी 8 आणि 1 9, 9/2 मायनस बे दुनी 4 आणि 1 5. ओके, बे दुनी 4 आणि 1 5. आता मगाशच्या प्रश्नामध्ये आणि या प्रश्नामध्ये काय फरक पडला माहिती आहे का? मगाशी इथं गुणाकार होता आणि इथं वजाबाकी होती, राईट. आता काय झालं की ह्या ठिकाणी बेरीज आहे आणि इथं वजाबाकी आहे ब्रॅकेटच्या अंदर आणि इथं गुणाकार आहे.
समजा हा ब्रॅकेट चुकून आपण काढला, चुकून समजा चुकून आपण ह्या ठिकाणी काढला, विद्यार्थ्यांनी विसरले ब्रॅकेट देता देता, त्याच्या डोक्यात काय राहील माहिती आहे का? अरे त्याच्या डोक्यात राहील की तर आपल्याला पहिले गुणाकार करायचे आहे, हे की नाही? मग तो गुणाकार करणार, मग तो गुणाकार होईल आणि मग त्याचा प्रश्न पूर्ण चुकून जाणार. मग काय करू आपण, सगळ्यात आधी ब्रॅकेटच सॉल्व करायचे असतो. ओके, then याची बेरीज होते का? नाही, हा दोनच राहील. 9 अधिक 5 14 गुणिला 2 2 4 नाही, एकदाच लिहायचं फक्त ह्या ठिकाणी. 3 वेळा असेल तरी दोनच एकदाच लिहायचं. ठीक आहे, 9 मधून 5 गेले तर राहिले 4 आणि 14 झाले. ओके ठीक आहे, काही प्रॉब्लेम तर नाही आहे. ठीक आहे, आता काय आहे तुम्हाला दिसतोय या ठिकाणी, कुछ कुछ दिख रहा है क्या? यस यस यस, बे एक बे, बे दुनी 4, असं आहे का? बे एक बे, बे साती 14, अरे यार असं आहे नाही की 7 गुणिला 2, 7 दुनी किती झाले 14, 7 दुनी 14, 14 14 14, सीमध्ये आले 14. तर अशा पद्धतीनं आपण कोणते उदाहरण सोडवायचे असतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, एकदम सोपा प्रश्न आहे. आता सोपा तर आहे या ठिकाणी, पण थोडासा बघा या ठिकाणी काय लिहिलेलं आहे की थोडे पर्याय असे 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 पर्याय दिलेले आहेत. चला आता आपण एक काम करू, याला तशाच पद्धतीने याला सॉल्व्ह करू. ओके, 7 1 7, 7 1 7 अधिक 2 अपॉन 7, ठीक आहे, गुणिला 7 1 7, ठीक आहे, चालेल. चला 7 गुणिला 1 असा करतो आणि आपण, कारण की आपल्याला अशा पद्धतीनं उत्तर पाहिजे की नाही रे, बिलकुल राईट. आता गुणाकाराचा नियम काय आहे की अंशांचा गुणाकार अंशांसोबत आणि छेदाचा गुणाकार छेदासोबत, हा झाला अंश आणि हा झाला छेद, राईट. आता 7 गुणिला 7 दोन ठिकाणी आहेत बरं, 7 गुणिला 7, आता 7 गुणिला 7 दोन ठिकाणी आहेत, तो म्हणजे बी आणि सीमध्ये, म्हणजे याचा अर्थ हा ए आणि बी खलास, ए आणि डी खलास आहे. आता बघा ह्या ठिकाणी काय म्हणतो यो, ओके, काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो, 7 1 7 याचा गुणाकार करू आपण, 7 1 7 अधिक 2 गुणिला 7 1 7 अधिक 3, आला ना अधिक 3, आला आपला उत्तर, बरोबर आहे. 7 अधिक 2 गुणिला 7 अधिक 3, 7 गुणिला 7, हा yes, B is the right answer. आपला उत्तर कशामध्ये आला आहे? बी. काही कन्फ्यूज व्हायची गरज नाही विद्यार्थ्यांनो. आपला पुढचा प्रश्न ह्या पद्धतीने आहे. चला काय म्हणतोय आपला प्रश्न, ह्या ठिकाणी सगळे छेद समान आहेत, आहेत की नाही रे? आणि ह्या ठिकाणी अंश आणि अंशांची आपण बेरीज वजाबाकी करू शकतो. ओके, चला याला आपण डायरेक्ट घेऊ या ठिकाणी. डायरेक्ट म्हणजे कसं की सगळे ह्या ठिकाणी समान आहेत. ओके, समान समान आहेत, तर आपण काय करू या ठिकाणी एकदाच 5 लिहूया.
5 मी एकदाच लिहिलं. आता काय करू, 3 अधिक 1 4, 3 अधिक 1 4, 4मधून 2 गेले, किती राहिले? 2 राहिले. म्हणजे आपला पहिला जो आहे हा पहिला सॉल्व झाला. ओके, पहिला सॉल्व झाला. गुणिला 36 छेद 45. ओके, मग याची काही गरज नाही आता. बेसका 12 छेद 2, हातच्याला 1, बेत्री 6 आणि 1 7, 72. आलं लक्षात? आता पाचा पाचा 25, पाचा पाचा 25, ओके, पाचा पाचा 25, ओके. त्याच्यानंतर 5 चौ 20, पाचा पाचा 25, 5 चौ 20, 20 घातले तर किती राहिले? 222, 225 झाले एकूण. ठीक आहे. आता ह्या ठिकाणी थोडासा जर आपण विचार केला की विभाज्यतेच्या कसोट्यांचा आपण उपयोग करू शकतो का? येस, मला वाटते करता येईल. ह्या ठिकाणी बघा, 6 आणि 3 किती होतात ह्या ठिकाणी, यांची बेरीज 6 अधिक 3 किती होतात बेटा? 9, 5 आणि 4 9. म्हणजे याचा अर्थ ह्या दोन्ही संख्या 9च्या पाढ्यामध्ये येऊन राहिलेल्या आहेत. ओके, मग दोन्ही संख्या 9च्या पाढ्यामध्ये येत आहेत, याचा अर्थ ह्या दोघांनाही 9ने भाग जाणार आहे. चला मग एवढी आपण मेहनत कशाला करायची, राईट, छुट्टी, इसकी छुट्टी. ओके, आता आपण काय करू, याचा 9ने भाग देऊ. 9 चौ 36, 9 चौ 36 आणि 9 पाचे 45. ओके, एवढं आलं आपल्या लक्षात. आता आपण याची गुणाकार करू. पाचा पाचा 25 आणि 4 दुने 4 दुने 8, 4 दुने 8, म्हणजे आपला उत्तर कोणता आला ह्या ठिकाणी? बीमध्ये आला. त्याला B is the right answer. B B B B बरोबर आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय लिहिलेला आहे. तर प्रश्न आपला आहे की 12 ह्या ठिकाणी आहे अधिक स्टार बनवायचे आहे तर अधिक करायचा पहिले बेरीज, मग त्याला कुराकाचा गुणाकार, बस मस्तपैकी स्टार बनून जाते त्याचा. ओके, आता बघा ह्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, 12 अधिक आहे स्टार, एवढा लक्षात आलं आपल्या. <clears throat> पण एक थोडंसं आहे या ठिकाणी प्रॉब्लेम. कोणता प्रॉब्लेम असा काही नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे असा, पण एक प्रॉब्लेम असा आहे बघा या ठिकाणी काय करायचं, 13 गुणिला 6 करायचं आणि या ठिकाणी +1 करायचं. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची की हे जे 12 आहेत, 12ला छेद काय आहे, 12चा छेद काय आहे, 1 आहे, दिसत नाही ना, पण 12चा छेद काय आहे, 1 आहे. मग एक काम करू आपण, या जो हा जो 1 आहे ह्या 1ला सुद्धा आपल्याला 6मध्ये कन्वर्ट करावं लागेल. ओके, का बरं असं करावं लागेल, कारण की बेरीज करायची आपल्याला तर त्याचा छेद कसा पाहिजे, समान पाहिजे आपल्याला. ओके, डायरेक्ट तर करू शकतो, 12 गुणिला 6 करता येते. ठीक आहे, 12 गुणिला 6 आपण करू शकतो, पण एक बेसिक म्हणून सगळ्यांना माहीत असायला पाहिजे ना, नाही का. ठीक आहे, चला पुढचा घेऊ आपण या ठिकाणी की 6 1 6, 12 6 72 अधिक स्टार, ओके 6. आता ह्या ठिकाणी तेर सकम 78, ठीक आहे, साईन तेरी 18, तेर सकम 78, 78 प्लस 1 म्हणजे किती होतील 79. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी लिहावं लागेल 79 आणि इथं 6. आता 72 प्लस स्टार, ओके ठीक आहे. आता हा 6 6 इक्वल आहे. आता ह्या ठिकाणी लक्षात आलं तुमच्या की या ठिकाणी स्टारमध्ये आपण किती ॲड करू म्हणजे 79 होईल, बरोबर आहे. म्हणजे इथं प्लस करावं लागेल, एक तर प्लस करा नाही तर इथून मायनस करा, नाही तर सरळ सरळ मोजा. म्हणजे काय करू आपण 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79 म्हणजे किती झाले 7. किती झाले या ठिकाणी मित्र 7 झाले. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला 7 लिहिता येईल. म्हणजे हा जो 7 लिहिला आपण स्टारच्या जागेवर काय येणार आहे या ठिकाणी 7 येणार आहे. तर आपला 7 काय झाला उत्तर आहे. म्हणजे 7 कुठे आहे आपला बीमध्ये आहे. ओके, पाहिजे आपल्याला ह्या ठिकाणी ज्याचा छेद समान, ठीक आहे, छेद समान असल्यानंतर ज्या अपूर्णांकांचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, आणि जर आपले अंश समान असतील तर ज्या अपूर्णांकांचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान असतो. ओके ठीक आहे. आता बघा ह्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी 15 15 दिलेले आहेत, छेद समान आहे. मग ज्याचा अंश मोठा, मोठा अंश कोणाचा आहे ह्या ठिकाणी 14, म्हणजे 14/15 <clears throat> हा राहील आपला मोठा अपूर्णांक, <clears throat> मोठा अपूर्णांक राहणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, 14/15. तर विद्यार्थी मित्रांनो आपले बरेचसे प्रश्न आपण ह्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि क्लास आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले जे नोटिफिकेशन आहेत आणि जे आपले अपकमिंग जे असतात व्हिडिओ, एक दिवस आपण जे लिंक तयार करतो ते तुम्हाला मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो क्लास आवडली असेल तर उपस्थित व्हायचे आपल्याला. ओके, आणि आजची क्लास आपण इथंच संपवतो आणि पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेमध्ये नक्की. तोपर्यंत good bye and take care.